नमस्कार मित्रांनो, जयवंत आवटे विचार तरंग या यूट्यूब चॅनेलवरती मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये देवा इतकंच संतांनाही तितकंच तोलामोलानं पूजलं जातं, आदरलं जातं आणि म्हणूनच ही भूमी संतांची म्हटलं जातं. आणि त्याच निमित्तानं श्री संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची 648वी जयंती आता 15 तारखेला अत्यंत उत्साहाने साजरी होत आहे. आणि त्याच निमित्तानं श्री संत शिरोमणी गुरु रविदास महाराज जयंती उत्सव सलगरे या उत्सव कमिटीच्या माध्यमातून शनिवार दिनांक 15 फेब्रुवारीला दिवसभर विविध उपक्रम साजरे केले जाणार आहेत. आणि या उपक्रमाचीच सांगता संध्याकाळी नेहरू चौकात 15 फेब्रुवारीला शनिवारी 6:30 वाजता नेहरू चौक सलगरे येथे अत्यंत दिमाखात होणार आहे. आणि या सोहळ्यामध्ये राजकीय, सामाजिक, साहित्यिक, कृषी क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. आणि अशा या भव्य दिव्य कार्यक्रमामध्ये मी जयवंत आवटे आपल्यासमोर कथाकथन आणि बरंच काही हा विषय घेऊन येत आहे. तर नक्की भेटू 15 फेब्रुवारीला संध्याकाळी 6:30 वाजता सलगरे, तालुका मिरज येथे नेहरू चौकात. धन्यवाद.